सगळ्यात पहिलं तुमचं खूप खूप स्वागत या पॉडकास्टमध्ये. हा जो एक नवीन कन्सेप्ट आपण आणलेला आहे की जे वेबिनार आपले व्हायचे त्याच्यामध्ये फक्त 1000 लोक जॉईन करायचे आणि मग सगळ्यांना बोलायला संधी मिळत नव्हती.
Thank you sir. बरं, बरं.
मग आपण तुमचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न आपण जो स्क्रीनवरती तुम्हाला नंबर दिसला त्या नंबरवरती तुम्ही पाठवले आणि नंतर मग आज तुमचा नंबर आहे आणि तुम्हाला इथं प्रश्न विचारायचा आहे, ज्या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला देणार आहे.
हं, हं, हं. बरोबर. हं, हं, हं. सर, मी पहिल्यांदा माझी ओळख करून देतो. मी कुंडलिक टेकळे, पेनूर, तालुका मोहोळ, जिल्हा Solapur. ह्या अगोदर पण आपलं बऱ्याचशा ठिकाणी सेमिनारमध्ये वगैरे कॉन्टॅक्ट झालेला आहे.
Okay okay
वस्तुस्थिती अशी आहे की आपला एक 10 एकरचा डाळिंब प्लॉट आहे आणि ह्याच्यासाठी आपल्याला 1 वर्ष झालेले आहेत. आपण म्हणल्याप्रमाणे छाटण्या त्याच्या झालेल्या आहेत.
okay
double line आहे. परंतु मला त्याला मी बेसल डोस मला द्यायचा आहे. मी शेणखत त्याला मोठ्या प्रमाणामध्ये आणि चांगल्या पद्धतीचं टाकलेलं आहे.
okay
तर त्याला आपल्याला रासायनिक डोस द्यायचा आहे. मी फर्स्टच डोस देतोय. अगोदर मी स्लरी वगैरे वापरलेली आहे. तर आता आपल्याला रासायनिक डोस द्यायचा आणि तो काय पद्धतीने द्यायला पाहिजे आणि त्याची मी छाटणी कधी करायला पाहिजे?
okay,
म्हणजे आता 12 महिने झालेत टोटली. झाडे चांगली सक्षम आहेत.
ग्रेट.
हं.
ओके, म्हणजे आता तुमचे दोन प्रश्न आहेत. एक प्रश्न आहे की तुम्हाला छाटणी कधी केली गेली पाहिजे आणि 12 महिन्याच्या झाडाला आता तुम्हाला बेसल डोस द्यायचा आहे तर तो किती दिला गेला पाहिजे आणि काय काय दिला पाहिजे, असे दोन प्रश्न आहेत तुमचे.
राईट, राईट. हो, हो.
पहिलं तर एक जो प्रश्न तुमचा आहे की झाडाची छाटणी कधी केली पाहिजे, तर जे काही आपलं प्लांटेशन मास्टरी हा जो 16 तासाचा कोर्स आहे त्याच्यामध्ये मी डिटेलमध्ये हे सांगितलेलं आहे की प्रत्येक 15 दिवसांनी लागवड केल्यानंतर पहिली छाटणी तुमची 21व्या दिवशी होते आणि तिथून पुढे प्रत्येक 15 दिवसांनी 15 महिन्यांपर्यंत तुम्हाला टॉपिंग आणि वॉटरशूट काढत राहायचे, वरती टॉपिंग करत राहायची आणि 6व्या महिन्याला आणि 12व्या महिन्याला झाडाला खालून आपल्याला थोडंसं उचलून घ्यायचं आहे, जेणेकरून ते जे खोडं आहेत ते खोडं आपल्याला दिसतील आणि जे काही फवारण्या आपण घेतो त्या फवारण्या खोडापर्यंत जातील, ज्यांनी पिनहोल बोरर आणि खोडकिडा ह्या दोन किडींचा प्रादुर्भाव तिथं आपल्याला होणार नाहीये.
हं, हं. हं, हं. हं. हो, बरोबर. हं, हं, हं. काढत राहील. हं. हो, हो. बरोबर. हो. हो. नाही.
आणि नंतर मग जेव्हा 12व्या महिन्याची छाटणी आता तुमची असेल, सेंटर ओपन करायचा जेणेकरून आतल्या पानांवरती सूर्यप्रकाश पोहोचेल, आतली जेवढी मालकाडी आहे तिच्यामध्ये स्टोरेज होईल आणि पहिल्या बहाराला तुम्हाला पूर्ण खोडाला माल मिळेल.
हं. हं. बरोबर. हं, हं.
अशा पद्धतीने तुम्ही छाटणीचं नियोजन करायचं आहे.
बरोबर.
क्लिअर?
हो. हं. हं.
आता दुसरा जो प्रश्न तुमचा आहे की 12व्या महिन्याचा डोस कोणता करायचा, तो जो कोर्स आहे त्या कोर्समध्ये मी लागवडीच्या वेळेस एक डोस करायला सांगितलेला आहे, बेसल डोस.
हं. हं,
त्याच्यानंतर दुसरा जो आहे तो आपल्याला करायचा आहे 6 महिन्याचं झाड झाल्यानंतर.
हं,
तिसरा जो डोस आहे तो करायचा आहे आपल्याला 12व्या महिन्याला आणि चौथा डोस आहे तो करायचा आहे आपल्याला स्टोरेज स्टेज जेव्हा तुमच्या बागेची चालू होईल, 15वा, 16वा, 17वा महिना जो काही असेल त्या महिन्यामध्ये तुम्हाला बेसल डोस द्यायचा आहे.
हं, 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 हं,
आता हा जो बेसल डोस आहे हा झाडाच्या वाढीनुसार किती महिन्याचं आपलं झाड आहे त्यानुसार आपल्याला द्यायचा आहे. त्याच्यामध्ये केमिकल फर्टिलायझरचे जे काही डोज आहेत आपले ते आपल्याला कमी करायचे आहेत, परंतु रासायनिक खताच्या व्यतिरिक्त जे काही तुम्ही टाकता, मग शेणखत असेल, लेंडी खत असेल, कोंबडी खत असेल, गांडूळ खत असेल, बोन मिल, फिश मिल किंवा तुमचे वेगवेगळ्या पेंडी असतील, तर ह्या ज्या पेंडी तुम्ही टाकताय त्या पेंडींना काही लिमिट झाडाच्या वयानुसार नाहीये, कारण हे सेंद्रिय पदार्थ आपण जमिनीतला सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी आणि जमिनीमध्ये जिवंत जीवाणू वाढवण्यासाठी वापरत असतो, मग त्याने आपली जमीन सुपीक होणार आहे.
बरोबर. हं,
मग आता हा जो आपला 12व्या महिन्याचा जो डोस आहे त्याच्यामध्ये रासायनिक अधिक सेंद्रिय अशा दोन गोष्टी असल्या पाहिजे. सेंद्रियमध्ये जो आपला गायत्री संजीवनी कंपोस्ट तुम्ही तयार करा आणि प्रति झाड 2 क्रेट जर ते टाकलं तर बऱ्यापैकी रासायनिक खत टाकायची गरज पडत नाहीये, हे मी तुम्हाला सांगतो.
हं, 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 हं,
जर ते नसेल तुमच्याकडे आता तर शेणखत घ्या, शेणखताबरोबर गांडूळ खत घ्या आणि त्याच्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे निंबोळी, करंज, एरंड, महुआ ही जी पेंड येते, मग त्याच्यामध्ये तुम्हाला 2 ब्रँड मी इथं रिकमेंड करेल.
हं, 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 हं,
एक आहे अर्गो स्ट्रॉंग, 1 ते 1.5 किलो प्रति झाड घ्या, किंवा ग्रीन हार्वेस्ट म्हणून दुसरा एक ब्रँड चांगला आहे तो तुम्ही 1 ते 1.5 किलो घ्या आणि प्रति झाड सेंद्रियमध्ये तुमचं 1-2 क्रेट जे आहेत ते शेणखत अधिक हे 1 ते 1.5 किलो ह्या पेंडी तिथं गेल्या पाहिजे.
हं, हं, हं,
गांडूळ खत जे आहे ते 2 ते 5 किलो तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं तुम्हाला तिथे टाकायचं आहे.
बरोबर, बरोबर. हं, हं, हं,
त्याच्यानंतर जे आहे ते तुम्हाला रासायनिक खत टाकायचं आहे. रासायनिक खतामध्ये 250 ग्रॅम तुम्हाला DAP घ्यायचे आहे, ज्याच्यातून नत्र आणि पालाश मिळेल, आणि 250 ग्रॅम तुम्हाला घ्यायचं आहे पॉलिसल्फेट. आता पॉलिसल्फेट मधून तुम्हाला पोटॅश मिळणार आहे, कॅल्शियम मिळणार आहे, मॅग्नेशियम मिळणार आहे आणि सल्फर मिळणार आहे.
हं,
म्हणजेच आपले 6च्या 6 मुख्य आणि दुय्यम अन्नद्रव्य ह्या 2 खतांच्या माध्यमातून जाईल.
बरोबर.
आणि अवेना न्यूट्रीमिक्स प्रत्येक आठवड्याला 7 लिटर तुम्हाला कंटिन्युअस चालू ठेवायचं आहे, ज्याच्यातून तुम्हाला सगळे मायक्रोन्यूट्रिएंट मिळतील आणि मग त्या झाडाची वाढ जी आहे ती एकदम जोमदार पद्धतीने होईल.
हं, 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 हं.
बरोबर, बरोबर.
क्लिअर?
हो.
तुमच्या प्रश्नाचे दोन्ही पण प्रश्नांचे उत्तर मिळाले?
तर उत्तर मिळाली. तर मग आता आपण हे पानगळीचा कधी विषय घ्यायला पाहिजे? जून, जुलै, ऑगस्ट कुठल्या महिन्यामध्ये मी करू शकेल की पानगळी?
हा, आता तुमची एरिया जो आहे त्या एरियामध्ये तुम्ही आंबे बहार पण घेऊ शकता आणि मृग बहार पण घेऊ शकता.
हं, हं.
तुमची तर पाऊस कमी पडतो, तुम्ही ड्रायलँड बेल्टचे आहात.
हो सर. हं. हां.
आजूबाजूला जर तेलकटच्या बागा नसतील तर तुम्ही मृग बहारामध्ये जा, जिथं तुम्ही एक्सपोर्ट पण करू शकता.
हं. हं, हं.
आणि जर तुमच्याकडे उन्हाळ्यामध्ये पाण्याची व्यवस्था असेल तर तुम्ही उन्हाळ्यातला बहार पण घेऊ शकता, आंबे बहार.
हं, हं. आहे, पाण्याची व्यवस्था आहे.
हा
मृगबहार म्हणजे कोणत्या महिन्यात धरला जातो? जूनमध्ये?
हा, जून मध्ये, मे एंड मध्ये किंवा जून मध्ये तुम्ही त्याला घेऊ शकता.
असं आहे का सर?
हो,
ठीक आहे सर, ठीक आहे सर. Thank you sir. हं.
ठीक आहे. तुम्ही ट्रेनिंग पण केलेलं आहे का?
अगोदर केलं होतं, हे वर्षभरात मी केलं नाही सर ट्रेनिंग.
ओके, तर आता नवीन लागवडीचं जे ट्रेनिंग आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक मिळेल, तर त्याला पण तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता, जेणेकरून तुम्ही समाधानी आहात जे उत्तर तुम्हाला मिळालेलं आहे त्यात.
हां. हं, हं, हं. त्याचे केले मी. हं. एकदम, एकदम समाधानी आहे.
Yes, thank you, thank you, all the best.
Thank you sir, thank you sir. हो, ठीक.
Yes.